दयाच्या घरातल्या लग्नाला गेलो आणि त्यांनी नंतर तिथल्या सुनेला त्याच्या काही काही पेर वगैरे केलं का अजित पवार सगळ्या समजत आहे अजित पवार मी दयाचा विचार का असं करिंचला विचारा त्याला म्हटलं उन्ही काय ना ऍक्शन घे सातारा पाहता पळून पळून कुठे जातोय Kolay kolay müsabakayı açan sayılır. 3-3 bitiyor çölden. 3-7 inç olur. Mükemmel bir test kanarya verdi. Pankeetimiz için canlar, aciz kovar, aciz kovar ve mahkemeler sormadı. Niye burada? Bayançaklara 20 parselin alacağı bölümde, 2000000 TL. Evladım, benimle birlikte ne? Bir daha sorun çıkacak. Ne olacak? Ne olacak? Ne olacak? Ne सुरुवात केली तुम्ही अनेक जण मला बोलवता लग्नाला अनेक बोलवता का ते मी शक्य असेल तेवढं यायचा प्रयत्न करतो मी तर त्या भागात असेल उशिरा लग्नाच्या वेळेस आता एखाद्या लग्नाला मी गेलो समजा दयाच्या घरातल्या लग्नाला गेलो आणि केली नंतर तिथल्या सुनेला त्याच्या काही काही गेलं वाग केलं अजित पवार सगळं समज आहे अजित पवारने दयाला सांगितलं का असं करून मला तर काय कळेलच मी घडल्या घडल्या सिटी पिंपरी चिंचवडला विचारा त्याला म्हणणं कुणी काय असणार ऍक्शन घे आता त्या मुली आत्महत्या केली तिचे सासू आतमध्ये तिचे नलंद आतमध्ये तिचा नवरा आतमध्ये सातरा पाहला कळून फळून कुठे जातोय कळून कुठं आज त्यांचा विचार तीन इंटर इंच तीन सात इंचवरा मोजक्या त्याला त्यांना म्हणतात पण ते टी व्ही चॅनल अजित पवार अजित पवार माझा काय संबंध आहे आम्ही राजकीय क्षेत्रातले लोक उद्या सुनीलच्या घरात लंगून गेला केशवच्या घरात लंगा प्रेमापुटी कुठे बोलत जावं लागतं चेपी नाही गेलं तरी माणूस रुजतोय त्याच्यावर शक्य असेल तेवढं आम्ही करतो ना पण म्हणून नाही आम्ही त्यांना सांगतो का तुम्ही बाळासाहेब सुरेच्या असं वाटा म्हणून मी एवढा महिलांचा पुरे अरे वीस पट्ट्यांनी लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये केली एकदा जवळ शिंदे देवेंद्रजी आणि आम्ही सुरुवात केली आम्ही प्रत्येक जे सात बचत गटाच्या बद्दल बातमीच्या बद्दल सातत्याने माझी महिला बाल विकासची मुलग्यांची आदिती तटकरे मंत्री आहे तिनं चांगला प्रस्ताव आणला तर एका मिळत्यात मी मंजूर करतो अरे खुशालचे चॅनलवाले अजित पवारांना जाब विचारला पाहिजे जर अजित पवार तिथं दोषी असेल तर अजित पवारला फसावं लागतं जर कुठे त्याचा संबंध असेल तर हीच माझी बदनामी काही घेणं मीडियाला अधिकार दिलाय नोकरी तिचा कुणाची पण नावं घेतात आणि उद्या मी लग्नानं गेलो समजा राज्यांच्या घरातलं लग्न आणि राजीव म्हणलं की दादा की चवी मला माझ्या चाव्याला देशी जाऊ नाही दिली तर ती बाबा मारत होत तरी चावी देताना त्याला विचारलं की स्वपुषी देता वर्जाप्रिं घेत कोणता नाही सांगत की मी लागू मी त्यांना म्हणणं वर्जाप्र घेत ना तर मग बघतोय कळत अरे एवढं मग करत बघतोय तरी देखील माझ्या बांधता करत ना आहे सांभाळ खरं मी एवढा अधिकारी आणि मी आवाज पासतो त्याच पैसे नाहीये चार ह्या मिनं ते केलं आज माझ्या बावधन पोलीस स्टेशनला स्टेशन झालं दोन हजार सहा दोनशे सहा पंचवीस कलम ऐंशीचा दोन कलम एकशे आठ कलम एकशे अठरा एक ए, कलम एकशे पंधरा दोन आता जे वकील लोक असतील त्यांना कळे कलम हे काही ते वकील नाहीये नंतर तीनशे बावन्न तीनशे एक्कावन्नचा दोन तीनचा पाच नवीन जे कला मानते हा गुन्हा सतरा पाच दोन हजार पंचवीस दा ला दाखल झाला आज तारीख किती बावीस आज तर मी सगळ्यांना काय सांगायचं कार्य करू किंवा मी सांगितलं गुन्हा दाखल करायला लागतो ना वागायला मी त्याच दिवशी शिपुला सांगितलं आणि म्हणून रोजचे रोज रिपोर्टिंग आलं पाहिजे अजिबात हे की मायचा लागतं ज्यांना सुट्टा का आज मी जाहीर करून टाकतो कोणता माझा पदाधिकारी नाही परंतु सभासद असतील तर त्यांना आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून जी कालपट्टी केलेली असली काय गरज नाही गरीबांच्या दारात धाडा जाईल पण असल्यांच्या भरव्यांच्या दारात झाला नाही कुठेतरी माझी बदनामी करायचं ते थांबलं पाहिजे मी अजून प्रेसला बोललो पुण्यामध्ये गेल्यावर बोलून मिळूया कोल्हापूरला परवा पुण्यामध्ये ममुद गुलामध्ये शशांक राजेंद्र आठवणी आणि माझ्या माहितीप्रमाणे माहिती खरी असेल तर म्हणजे बहुतेक त्या दोघांचं आहे त्यांनी मला मी विचारतो किंवा मला त्यांनी बघितलंय त्या दोघांचं मॅरेज आहे म्हणजे माझा कुठं पुलांना पण संबंध नाही फक्त लग्नाला हजर राहिलो एवढा संबंध आता पुण्याच्या लग्नाला नाही आलो तर असं माझ्या मागे लक्ष लागतं म्हणून समजायचं आणि मला तर शशांक राजेंद्र हगवणे लता राजेंद्र हगवणे करिश्मा राजेंद्र हगवणे या तीन आरोपींना अटक करण्यात आली राजेंद्र तुकाराम व हगवणे हा काय हरार आहे सुशील राजेंद्र हगवणे हा फरार आहे त्यांचा शोध घेण्याचं काम चाललेलं आहे तीन टीम आहे अजून तीन वारायला सांगितल्या यातील मयक मैद बैल बाळ जनक वय नऊ महिन्याचं आहे ते मयक वडिलांचे महिलेचे वडील आनंदराव साहेबराव लटे यांच्या ताब्यात काळजी व संगानासाठी सुकृती दिली म्हणजे जे काही कुणाच्याही बाबतीमध्ये घडल्यानंतर एक माणुसकी म्हणून एक सहामूती म्हणून एक जबाबदारी म्हणून शासन म्हणून जे काही करायचंय ते सगळं काही केलेलं आहे हे आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या पण मी बघतोय चॅनलला अजित पवारांचा पक्ष अजित पवारांचा पक्ष काय म्हणजे आम्ही एवढे सगळे आता ह्याच्यातले काही माझ्या पक्षाचे सभासद आहेत ह्याच्यात जर कोणी चूक केली तर माझा काही संबंध आहे मी चू करायला सांगतो चूक केली तर माझ्या जवळच असलं तरी मी टायर पोलिसांना सांगतो याला टायरमध्ये घे चोरू नको सांगायला हे आपण सगळे बघत आलेला म्हणून मी त्याचा जरा वृत्तांनी उल्लेख त्या ठिकाणी केला आपल्या सगळ्या संस्था आपण त्या ठिकाणी चांगल्या चालवतोय व्यवस्थित चालवतो